टिळक चौक येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली.
एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान भाजपकडून भारतीय जनता पार्टी संघटनात्मक कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून टिळक चौक इथं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी या अभियानात उपस्थित राहून सदस्य नोंदणी करून घेतले. यावेळी टिळक चौक परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात या अभियानास प्रतिसाद दिला. भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात झाली असून आमदार विजयकुमार देशमुख व युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार असल्याचं पंकज काटकर यांनी यावेळी सांगितलं.
सोलापूर शहरातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे पदाधिकारी यांच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर चाललेलं सदस्य भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व अभियान प्रत्येक नागरिकाला भारतीय जनता पार्टीचे सदस्य करून घेण्यासाठी या ठिकाणी आज आमदार विजयकुमार देशमुख व शहराध्यक्ष नरेंद्रजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली अभियान राबवण्यात आलं. या येथील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला.
यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, देवीदास चेळेकर, प्रसाद कुलकर्णी, संजय कोळी, राजकुमार पाटील, पंकज काटकर तसंच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.